कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
हे काय?
काय काय झालंय का?
आज सकाळी मांजानी मला लग्नासाठी कॉंग्रॅच्युलेट केलं.
हम्म. मग चांगलंय की.
panna gang माझ्या ऑफिसमध्ये आली आणि मला कॉंग्रॅच्युलेट केलं.
अरे दिलवाले आहेत यार माझे यार.
तुझे यार आहेत ना दिलवाले, त्यांनी भर रस्त्यात माझी गाडी थांबवली आणि नाचतायत गाडी भोवती, कॉंग्रॅच्युलेशन जीजू, कॉंग्रॅच्युलेशन जीजू म्हणून.
असं म्हणाले?
तुला कळतच नाही असं दाखवू नकोस, तुला माहिती आहे,
मला का माहीत असायला पाहिजे?
कारण तूच सांगतेस त्यांना हे सगळं करायला.
अरे त्यांना वाटतं म्हणून ते बोलत असतील.
मला माहिती आहे तू का सांगतेस.
का?
काय आहे, तुला ही भीती आहे की मी लग्नाला होकार देईन, ही भीती आहे म्हणून तू सांगतेस हे सगळं करायला.
तू दे होकार.
काय
हां, मला तेच हवंय, तू होकार द्यावा.
मग तू अजून मंगळसूत्र का घातलंयस?
कारण मी अजून तुला नवरा समजते.
ए अरे परत तेच,
माझं प्रेम आहे तुझ्यावर.
परत तेच झालं सुरू तुझं.
अजून काही सुरूच झालं नाहीये.
म्हणजे
म्हणजे काही नाही, तू लग्नाला दे होकार बिनधास्त.
shiva बघ, मी खरंच देईन होकार.
हां हो दे ना.
तुला माहित नाही मी काय करू शकतो, मुद्दामून करतेस नाही
नाही मला माहितीये तू काय करू शकतो म्हणूनच सांगते तुला.
बघ.
हो
हा जा, मी आता होकार देणारच.
अरे बघते ना,
नाही आता तू तुझं हे सगळं बंद कर, मी बघतो माझं माझं. तू मुद्दामून करतेस कारण तू नाटकं करतेस सारखी सारखी,
बघते ना मी माझं माझं. सतत नाटकं करते नाटकं करते नको बोलू.
पण करतेस ना.
अरे
आणि
अरे तुम्ही परत भांडायला लागलात.
पण तुम्ही एकतर ती जे काही सांगेल ते वागणं बंद करा, कळलं का?
जीजू, अहो जीजू, shivaने जे सांगितलंय त्यानुसार आम्ही नाही वागते. आम्ही आपलं भंकस केली, सॉरी.
ए सॉरी काय बोलताय? तुम्हाला वाटतं तसं तुम्ही बोललात की नाही त्याला मग? आणि तुला लग्न करायचंय ना, तू कर ना. आणि तसंही तू सांगितलंस ना मला की माझं तुझ्यावर प्रेम नाही, मग कर.
बघ shiva, तुला माहित नाही मी काय करीन.
अरे मला माहिती आहे म्हणून सांगते, तू कर बिंदास कर.
ठीक आहे, मी दाखवतोच तुला.
अरे बघतेच आहे रे.
ए सरक. नाही नाही बघ तू जा.
अरे अरे shiva तो जातोय तर मग कशाला त्याला ओपन चॅलेंज करतेस?
अरे मग काय आलं?
अगं मग काय झालं म्हणजे? त्याचा इगो दुखवला आणि त्याने खरंच लग्नाला होकार दिला तर?
हा.
अरे तो काही करणार नाही रे, त्याच्यात दमच नाही एवढा.
ए इकडे काय बोललीस तू? काय बोलली? दम नाही माझ्यात,
हा मग नाहीये दम.
दम हे तुला माहित नाही मी काय करू शकतो. हा
अरे मला बघायचंच आहे तू काय करतोस, कर बिंदास कर.
<laughs> तुला दाखवतोस मी.
अरे मला बघायचंच आहे तू काय करतोस, तू कर ना बिंदास.
चल जा जा, दाखवतो तुला.
अरे कर रे कर.
शिवाने तर स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली.
अगं अगं तो गेला. हे बघ, हे बघ, तू काय बरोबर करत नाही.
ए तू गप रे, आपल्या शिवाचं काहीच चुकलं नाही.
अरे
आशूला पण कळू दे ना आपली shiva काय चीज येते.
ए काय बरे बरे बोलते, देव का एक तो जीजू माहितीये ना कसा वागतोय. बोर्ड मीटिंग मध्ये पण तो तसाच वागत होता आणि त्याने जर होकार दिला लग्नाला तर काय करणार आहेस?
अरे वो जानते रे उसके बारे में सब, आणि ती करेल ना हँडल. तिला माहिती तिची कुठं आणि कशी नस दाबायची ते. तुम्ही नका लोड घेऊ हा.
अरे येड्या, जर त्याची सटकली आणि त्यांनी असं ठरवलंच की आता लग्न करायचंच, काय करणार आहे आपण?
इथे असते नस.
shiva, तू आमचं ऐकून घे, असं काही करू नकोस, त्याला तू चिथवू नको.
अरे आपली shiva आहे ना हुशार आहे हुशार. तिला कळतो की आशूच्या मनात किती राग असला ना तरी त्याच्या मनात तीच आहे.
बरं झालं तुमचं. ऐका ना, तुम्ही इथे गोंधळ घालू नका. आपण जरा गप्प बसा. आपण घरी जाऊन बोलूया का? तुम्ही व्हा पुढे, मी आलेच.
ए सायलेन्सर, चल तू, चल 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 बाळा,
तुम्ही जा. जा रे, मी आले.
चल रे, चल चल, तुझ्या तर चल.
तुला लय माहिती आहे ना. हा चल.
हॅलो, बोल ग, काय झालं?
हॅलो, जे व्हायला हवं होतं ते झालंय.
म्हणजे आग लागली?
वणवा पेटलाय. मला असं वाटतंय की आता ह्या दोघांच्या आठवणी, दोघांमधलं नातं सगळं ह्या वणव्यात राख होऊन जाणार आहे. आशू नेहासोबत लग्न करायला एका पायावर तयार होईल बघा. फक्त तुम्ही आता जरा जोर लावा फक्त.
आता असा जोर लावते ना की आशू थेट लग्नाच्या बोहल्यावर उभा राहिलेला दिसेल. चला, तयारीला लागते. आणि हा, thank you.
Thank you काय हो मॅडम. हे ना फसवे आहेत दोन शब्द. हे फक्त खोटं समाधान देतात समोरच्याला. मला नाही आवडत हो.
मिळणार मिळणार, तुला तुझे पैसे मिळणार.
किटू डार्लिंग, दिव्याने पैसे मागितले ना,
हो.
आणि तू चिडली नाहीस?
आहा, कारण तिने जी मला आनंदाची बातमी दिली आहे ना, तिने चिडण्याचा ऑप्शनच ठेवला नाहीये माझ्याकडे.
ओ हो हो, म्हणजे आशू आणि shiva.
कायमचे वेगळे होणार. त्यांच्यात खूप मोठं भांडण झालंय सुहास, आणि त्या भांडणामध्ये shiva आशूला म्हणाली की तू होकार देऊन टाक, आणि आशू सुद्धा तिला म्हणालाय की मला पण तेच हवंय.
<laughs> म्हणजे थोडक्यात काय, आपल्या वाटेतला अडथळा दूर.
तेच तर. आता ना आपल्याला घरात फक्त एक काडी पेटवायची गरज आहे, म्हणजे ना असा भडका उडेल.
आणि काड्या टाकण्यात आपल्यापेक्षा एक्सपर्ट कोण आहे?
कोण आहे?
काय न्यूज आहे.
shiva, मी तुझं ऐकून आशूला हो म्हणायची एवढी मोठी रिस्क घेतली होती, आता ना मला भीती वाटायला लागली.
अगं कसली भीती वाटते?
कसली भीती काय? आपण काय प्लॅनिंग केलं होतं आणि काय झालं?
काय झालं?
तू ना प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं सोडून अजून वाढवून ठेवलायस, कळतंय का तुला? तुमच्या दोघांचं भांडण झालं, ह्यात आशूला मागचं काय आठवणं सोड, त्याला ना नाकारायला संधी मिळाली आहे आणि आता त्याने लग्नाला होकार दिला तर?
तेच तर पाहिजे मला. तो लग्नाला होकार देईल हेच पाहिजे मला.
मी होकार देणं हे प्लॅन मध्ये होतं. आशूने जर होकार दिला ना तर आमचं लग्न होईल.
हे लग्न आता कसं थांबेल हे तर काय माझ्या हातात नाही, हे सगळं नियतीच्या हातात आहे. पण त्याने होकार देणं गरजेचं आहे. त्याने जर होकार दिला ना तर त्याला कळेल की त्याचं माझ्यावर प्रेम आहे.
का इतकं कॉम्प्लिकेटेड करायचंय पण?
सरळ गोष्टी कळतात का आशूला? आणि तुला माहितीये का त्याच्यासाठी मी इतक्या परीक्षा दिल्यात, थोडं त्याला देऊ दे ना. आणि दरवेळेस अग्निपरीक्षा ही बायकोनेच द्यायची असं का? हा कलियुगातला नवीन अध्याय ना शिवाच आशूला शिकवणार, बघ तू.
पण शिवाय ह्या सगळ्यात असं नको व्हायला की मला पश्चाताप होईल की मी तुझ्यासोबत हे काय केलं.
असं काहीही होणार नाही. मला माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे आणि आपण ठरवलंय ना तसंच घडतं, त्यामुळे तू नको काळजी करू.
ठीक आहे, आता सगळं तुझ्या भरोशावर तर आहे.
आणि shiva कोणाचा भरोसा तोडत नाही.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.